मित्रांनो, सर्वात पहिलं इथं तुम्ही लिस्ट पाहून घ्या. नंबर ऑफ बेनिफिशरीज सोळा लाख दोन हजार सातशे शेहेचाळीस लाभार्थी आहेत. हे लाभार्थी बांधकाम कामगार योजनेअंतर्गत विविध योजनांसाठी ज्यांनी फॉर्म भरला होता आणि त्यांना त्या योजनेचे पैसे मिळालेले आहेत त्यांची ही यादी आहे. इथे तुम्ही पाहू शकता यादीमध्ये ते पैसे केव्हा जमा करण्यात आलेले आहेत त्याची तारीख आहे, बेनिफिशरी नेम म्हणजेच कुणाला याचा लाभ भेटलेला आहे त्यांचे नावं आहेत, त्यानंतर त्यांचा जिल्हा आहे, त्यानंतर किती रुपये मंजूर झालेले आहेत हे अमाऊंटच्या खाली तुम्ही इथे पाहू शकताय. त्याच्याच साईडला स्कीम कॅटेगरी हे जे ऑप्शन आहे हे भरपूर जणांना समजत नाही आहे की S zero four, F zero six, E zero five, H zero one, E zero three हे कोणत्या योजना आहेत, हे जे कोड लिहिण्यात आलेले आहेत या कोड वाईज कोणत्या योजना आहेत हे भरपूर जणांना माहिती नाही आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठीच हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिक्षण अंतर्गत ज्या काही कोड वाईज यो योजना येतात त्या कोड वाईज आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. या कोडमध्ये एस झिरो फोरमध्ये किंवा ई झिरो फायमध्ये कोणती योजना येते हे कसं पाहायचं याचंच डीपमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक्सेलमध्ये हे बनवलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करू शकता किंवा तुम्ही त्या व्हिडिओचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. तर आता आपण वेळ न घालवता डायरेक्टली तो एक्सेल शीट, मी जे एक्सेल शीट बनवलेला आहे ते एक्सेल शीट पाहूयात. तर इथे एक्सेल शीट पाहत असताना क्रमांक देण्यात आलेला आहे. योजना क्रमांक जे कोड आहे ते कोड पहिल्या कॉ लाईनमध्ये लिहिलेला आहे. त्यानंतर योजनेचे वर्णन, त्या कोड अंतर्गत कोणती योजना येते ते वर्णन आणि लाभाची रक्कमसुद्धा इथे देण्यात आलेली आहे. तर इथे ई झिरो वनमध्ये तुम्ही पाहू शकताय दोन पाल्यांना पहिले ते सातवीसाठी प्रतिवर्ष अडीच हजार किंवा आठवी ते दहावीसाठी प्रतिवर्ष पाच हजार. या योजनेचा कोड आहे ई झिरो वन. आता दोन नंबरला पाहू शकताय E zero two. E zero two हे कोणत्या योजनेचा कोड आहे तर दोन पाल्यांना इयत्ता दहावी किंवा बारावीमध्ये पन्नास टक्के किंवा अधिक गुण मिळवल्यास प्रोत्साहन रक्कम दहा हजार रुपये हे दिले जाते. याचा कोड काय आहे ई झिरो टू. आता ई झिरो थ्री या कोडची योजना कोणची आहे तर दोन पाल्यांना अकरावी व बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष सहाय्य म्हणजे जर वर्षाला दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा हजार रुपये हे दिले जातात. याचं कोड आहे ई झिरो थ्री. हे नोंदीत बांधकाम कामगार जे आहेत त्यांच्या पाल्यांचा विषय चालू आहे. आता ई झिरो फोरमध्ये तुम्ही पाहू शकताय दोन पाल्यांना अथवा पुरुष कामगाराच्या पत्नीस पदवीच्या प्रत्येक वर्षासाठी प्रवेश पुस्तके घेण्यासाठी वीस हजार रुपये हे दिले जातात. ई झिरो फोरमध्ये ही योजना आहे. आता ई झिरो फोरमध्ये कोणती योजना आहे तर दोन पाल्यांना अथवा पुरुष कामगाराच्या पत्नीस वैद्यकीय पदवीसाठी एक लाख रुपये व अभियांत्रिकी पदवीसाठी साठ हजार रुपये हे दिले जातात या योजनेअंतर्गत. या योजनेचा कोड आहे ई झिरो फाईव्ह.
आता ई झिरो सिक्समध्ये कोणची योजना येते तर दोन पाल्यांना म्हणजेच कामगाराच्या दोन पाल्यांना शासनमान्य पदविकेसाठी वीस हजार प्रतिवर्षी व पदव्युत्तर पदविकेसाठी पंचवीस हजार रुपये प्रतिवर्षीही दिले जातात. या योजनेचा कोड आहे ई झिरो सिक्स. आता ई झिरो सेवन यामध्ये कोणची योजना येते तर दोन पाल्यांना म्हणजेच कामगाराच्या दोन पाल्यांना संगणक शिक्षण म्हणजेच एम एस सी आय टीसाठी शुल्काची प्रतिपूर्ती ही दिली जाते. म्हणजे तुम्ही एम एस सी आय टीसाठी जे काही रक्कम पेमेंट केलेला असता, जे काही पैसे भरलेले असते ते पैसे तुम्हाला रिटर्न ई झिरो सेवन या योजनेअंतर्गत दिले जातात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शैक्षणिक अंतर्गत योजनावाईज जे काही कोड आहेत त्या कोडमध्ये कोणती योजना येते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा मित्रांनो अजून पुढील ज्या काही योजना आहेत त्या योजनांच्या कोडबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.